बर.
सत्तर वर्षे बी त्यांच्यामुळेच एवढं हे झालेलं आहे.
हम्म, हम्म.
त्यांनी दहा वर्षात काहीच केलं नाही.
बर.
सगळं म्हणते सत्तर वर्षात काय केलं, मग त्यांनी आतापर्यंत <clears throat> एवढं हे झालंच नसतं ना सत्तर वर्षात. पहिल्या सुईपासून त्यांनी विकास केलेला आहे सगळं, कॅम्प्युटर हे सगळं मोबाईलचं काँग्रेसनेच केलेलं आहे.
बर. बर, मला म- मला एक नवल वाटतंय.
काँग्रेसलाच मत.
बर.
गंगापूरमध्ये जवळपास साठ टक्के आधीच काँग्रेसचा आहे. देशात सत्ता बदलल पण गंगापुरात त्याचा फरक पडणार नाही. इथं काँग्रेस आहे बरं का, कार्यकर्ते काँग्रेसचे आहेत.
हा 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 हा
आतापर्यंत हे आता हे झालं, हे वरला रस्ता ही भाजपच्या काळात ह्या खासदाराच्या ह्यानं झालेला आहे, आलं लक्षात.
हा बर. बर.
आणि विमा कोणून तिथं दिला, अनुदान कोणी दिलं?
हा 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 हा
मोदीनं. आणि काहीच होत नाही इथं. समजा गंगापूरमध्ये किंवा लातूरमध्ये जरी नाही आलं, देशात कवा बी मोदीची सत्ता येणार आहे, काही फरक पडणार नाही.
हा हा परंतु अं, शृंगारे सुद्धा नंबर एक आहेत.
आणि
सुशिक्षित आहे.
बर.
शृंगारेची सभेला मी गेलो होतो.
हा
शृंगारे नेते पुढे आणि शृंगारे कुठं तर असा कोपऱ्यात दडून होता.
हा बर बर.
मग जी मतदार म्हणजे इलेक्शनला उभा राहिलाय तो माणूस पुढे असतो का पाठीमागं असतो, मलाही सांगा तुम्ही पहिले.
अं, कदाचित दुसऱ्यांना संधी द्यावं किंवा दुसऱ्याचा मोठेपणा वाढावा असंही वाटत असेल त्यांना.
प्रचार शृंगारेचा होता का मोदीचा होता, मलाही उत्तर द्या अगोदर तुम्ही.
अं, प्रचार जरी सांगायचा असला तरी अं, अं, सरकार हे मोदीचं स्थापन होणार असं त्यांना वाटतंय.
अरे पण जनतेला तुम्ही दाखवा ना.
नमस्कार, मी तुळशीराम शेळके. आपण पाहताय Maharashtra Jivan News. खासदार जनतेच्या मनातला या पर्वामध्ये मी आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. मी आलेलो आहे लातूर तालुक्यातील गंगापूर या गावी. खरं पाहिलं तर निवडणुका, लोकसभेच्या निवडणुका काही दिवसावर येऊन ठेपलेल्या आहेत. अवघ्या चार ते पाच दिवसावर या लोकसभेच्या निवडणुका आहेत आणि त्यामध्ये अ, तिहेरी अशी लढत या लातूर जिल्ह्यामध्ये चालू आहे. त्यापैकी अ, भाजप आणि काँग्रेस ह्या दोघांचा मात्र प्रचार शिगेला पोहोचलेला आहे. परंतु या प्रचारामधून अ, कोण किती बाजी मारतं हे आपल्याला अ, मतदानाच्या प्रक्रियेच्या नंतरच समजणार आहे. त्या अनुषंगानं, त्या पार्श्वभूमीवर आम्ही या गंगापूर अ, गावातील जे काही नागरिक आहेत, जे काही मतदार आहेत, त्यांच्या मनामधला खासदार कोण आहे किंवा जनतेच्या मनात कोणता खासदार आहे त्याबाबत प्रतिक्रिया घेण्यासाठी आलेलो आहोत. इथं बरेच मतदार नागरिक सुद्धा बसलेले आहेत. काही वयोवृद्ध आहेत तर काही तरुण सुद्धा आहेत. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत, बातचीत करणार आहोत. अ, बाबा, काय नाव आहे आपलं?
मी विश्वनाथ आप्पा लक्षेटे.
बर आप्पा, कोण निवडून येईल वाटतंय? कुणाला मतदान करा वाटतंय आपल्याला?
कुणाला करावं?
तुम्हाला काय वाटतंय, कुणाला मतदान करा वाटतंय?
काँग्रेसला करावं.
काँग्रेसला करा वाटतंय. का बरं करा वाटतंय काँग्रेसला?
चांगलं आहे म्हणून करावं वाटते.
बर.
परिस्थिती चांगली.
हा, बर. अं, आपल्यासोबत अजूनही काही मतदार आहेत. अं, मामा, काय नाव सांगता?
बर, मला सांगा मामा, कोण निवडून येईल या लातूर जिल्ह्यामध्ये? काँग्रेस निवडून येईल की भाजप निवडून येईल? आपण मतदान कोणाला करणार नेमकं? आपल्या मनामध्ये कोणता खासदार आहे?
काँग्रेसला.
काँग्रेसच्या उमेदवाराचं नाव काय?
काळगे डॉक्टर.
डॉक्टर काळगे. काँग्रेसलाच मतदान करणार?
का काँग्रेसला.
बरं, का काँग्रेसला मतदान करावं असं वाटतं तुम्हाला?
जरा भाजपनं भाव कमी केले शेतीच्या मालाचे, गॅस वाढविला, सोनं वाढविलं, सगळंच महागाई केलं, गॅ सगळ्यालाच वाढविलं, जी एस टी लावली, शेतकऱ्याच्या मालाचे भाव कमी केले आणि घ्यायला आम्हाला डबल लागू लागलं.
बर. हम्म, हम्म. अं, हा, हा. हा, हा, हा. बर.
ह्याचं आम्हाला वाटतं दुःख.
म्हणजे म- मालाचा भाव कमी आणि खरेदी किंमत मात्र जास्त.
घ्यायला आम्हाला जास्त, खताचे भाव वाढले, सगळेच वाढले, शेतकऱ्याला लागणारे सगळेच.
हा, हा. बर. हो, हो.
हम्म.
अं, शेतकऱ्याचं बरं झालं नाही असं वाटतंय का आपल्याला?
झालंच नाही.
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 काँग्रेस आल्यावर शेतकऱ्यांना चांगले दिवस येतील का?
कोणतं तर बदलल्याशिवाय कळणार आहे काय?
हा, हा.
ह्याच बघितलं म्हणून सांगू लागला, त्याच बघून आणि पुन्हा बघू सांगू तुम्हाला.
बर. पुन्हा अजून बदलू.
हा, काय करायचं?
बर. अं, नक्कीच. तर खरं तर सुजाण नागरिक आहेत हे, खरे सुजाण मतदार आहेत की आता आपण भाजपला निवडून दिले, परंतु भाजपानं शेतकऱ्यांना चांगले दिवस आणले नाहीत, शेतकऱ्यांना उलट महागाई केली. आता आपण काँग्रेसला निवडून देऊ आणि काँग्रेस काय करते ते सुद्धा बघू, असं इथल्या मतदाराचं म्हणणं आहे. अं, काय नाव मामा आपलं?
दगडू संभाजी भेटेकर.
बरं, बेटेकर मामा, मला एक सांगा, कोण निवडून येईल, आपण कुणाला मतदान करणार?
काळगे.
डॉक्टर काळगेंना. का डॉक्टर काळगेंना मतदान करावं असं वाटतंय?
ह्या बी जे पी सरकारनं शेतकऱ्याची माती केली आहे, व्यापाऱ्याचं चांगलं केलं आहे, बाकी काहीच नाही.
बर. बर.
कारण हो, शेतकऱ्याच्या मालाला कुण्याच भाव नाही.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
पुन्हा गॅस वाढवला, पेट्रोल डिझेल वाढवलं.
हम्म.
काँग्रेसच्या काळात पेट्रोल काय भाव होता? साठ
पण काँग्रेसच्या काळाच्या मानानं आणि भाजपच्या काळाच्या मानानं अ, टक्केवारी जर बघितलं तर भाजपची टक्केवारी पेट्रोलची कमी आहे.
कसं काय?
अ, हो.
काहीच नाही, तसं काहीच नाही. काँग्रेसच्या काळात साठ रुपये लिटर पेट्रोल, आता एकशे दहा रुपये लिटर आहे.
हो, हो. हो, हो.
हो,
म्हणजे दुप्पट भाव वाढले म्हणायचे.
दुप्पट भाव वाढले. गॅस पंचेचाळीस तीनशे पंचेचाळीस भाव होता गॅसचा, आता अकराशे रुपये भाव आहे.
हो, हो. हो, हो. अकराशे रुपये. हो.
हो, खताचे भाव पाचशे रुपयाला पोतं होतं, आता सोळाशे रुपयाला पोतं आहे.
बर. हम्म. बर.
शेतकऱ्याची माती केली आणि सगळं व्यापारी वर्गाला यांनी हे केलं बी जे पीनं.
हम्म. हम्म, हम्म.
अहो, लाईटीचं जर एखाद्या डीपीचा घोटाळा झाला, त्याच्यात तेल तुम्हीच घाला, त्याची पटी जळाली तुम्हीच वर्गणी करा आणि बसवा म्हणते.
हम्म. हा, बिल मात्र शेतकऱ्याच्या बोकंडी.
शेतकरी काय चूक आहे ते शेतकरी?
बर.
असं सरकार आहे, बदललं पाहिजे.
सरकार बदललं पाहिजे का आता? अ, नक्कीच तर सरकार बदललं पाहिजे. अ, इथं शेतकऱ्यांच्या व्यथा आहेत. खरं पाहिलं तर भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि भारताची मुख्य भारताची अर्थव्यवस्था ही शेतीवर अवलंबून आहे आणि या भारतामध्ये शेतकरी जास्त प्रमाणात आहेत. खरं पाहिलं तर आपण शेतकऱ्यांच्याच व्यथा जाणणं गरजेचं आहे. हा देश शेतकऱ्यावर टिकून आहे असं मला वाटतंय. आपल्यासोबत अजूनही काही युवा मतदार आहेत. अ, काय नाव आहे आपलं?
आत्माराम नारायण शेलार.
आत्माराम.
नारायण शेलार.
बरं, आत्मारामजी, मला एक सांगा, आपण कुणाला मतदान करणार?
काळगे.
शिवाजी काळगे काँग्रेसला.
का काँग्रेसला मतदान करावं असं वाटतं?
सगळी स्वस्ताही होते.
हम्म.
हम्म.
आता महागाई झाली वाटतं.
महागाई झाली.
बर, मग रस्ते चांगले झाले, लाईटची व्यवस्था झाली, मग हा विकास नाही का?
हम्म. हां, झाली ना. नाही.
का नाही वाटत आपल्याला विकास? रस्ते चांगले झाले, लाईट आली, पाणी आलं, अं, पाण्याच्या वेगवेगळ्या जलजीवन मिशन नावाच्या अं, योजना राबवल्या चालल्यात, सगळ्या सुविधा भाजपनं दिल्या आता, मग तरी आपल्याला काँग्रेसला करावंसं वाटतं का? कारण काय?
महागाई एवढी वाढवली ना, महागाई एवढी वाढवली म्हणून काँग्रेस.
महागाई वाढली म्हणून काँग्रेस बदलाय, आपलं भाजप बदलायचं.
बदला.
बरं, ठीक आहे. महागाई वाढल्यामुळं आता आम्हाला भाजप बदलावं असं वाटतंय, अशा यांच्या प्रतिक्रिया आहेत. अं, काय नाव सांगाल मामा आपण?
व्यंकट गणपती राऊत.
बरं, आपलं मत काय, काँग्रेसला मतदान द्यायचंय की भाजपला द्यायचंय?
काँग्रेसला.
काँग्रेसला. बरं, तुम्ही कुणाला देणार मतदान?
काँग्रेसला.
काँग्रेसला देणार. का बरं मतदान काँग्रेसला देणार?
काँग्रेसने पहिल्यापासून चांगलं केलेलं आहे.
बर.
सत्तर वर्षे बी त्यांच्यामुळेच एवढं हे झालेलं आहे.
हम्म,
आणि दहा वर्षात काहीच केलं नाही.
बरं.
सगळं म्हणते सत्तर वर्षात काय केलं, मग त्यांनी आतापर्यंत एवढं हे झालंच नसतं ना सत्तर वर्षात. पहिले सुईपासून त्यांनी विकास केलेला आहे सगळं, कॅम्प्युटर हे सगळं मोबाईलचं काँग्रेसनेच केलेलं आहे.
बर.
काँग्रेसला
मला म- मला एक नवल वाटतंय, ह्या गंगापूरमध्ये भाजपचे असे काही कार्यकर्ते मिळालेत, अं, समजा भाजपचा जिल्हाध्यक्ष सुद्धा गंगापूरचाच होता खंदाडे साहेब, अं, त्याचबरोबर आता ज्योतिराम चिवडे पाटील सुद्धा अं, भाजपमध्ये सक्रिय कार्यकर्ते आहेत. मग सक्रिय कार्यकर्ते या गंगापूरमध्ये असताना सुद्धा गंगापूरचं चित्र काँग्रेसमय का?
आणि अमित भाईमुळं.
अमित भैयामुळे.
देशमुख.
अमित भैयांनी चांगलं काम केलं.
चांगले केले.
बरं, अजून काय सांगाल काँग्रेसबद्दल, काय सांगाल?
आहे सगळं चांगलं आहे त्यांचं.
बरं, ठीक आहे. आपल्यासोबत अजूनही काही मतदार आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. अं, मामा, काय नाव आहे आपलं?
मधुकर विठ्ठल पवार.
बर, कुणाला मतदान करणार आपण?
काँग्रेसला.
काँग्रेसलाच करणार का? का बरं काँग्रेसला करणार?
का बरं सगळं महागाई केलेली आहे, हरभरं महागल्यालं कमी केलं, सोयाबीन कमी केलं, नंतर पाणी नाही, गंगापूर गावाला पाणी आणून देतो म्हणले, उगाचच पाणी बी देणार झाले रानात.
हं. ला- लातूरच्या तर एकदम जवळचं गाव आहे, अवघ्या सहा ते सात किलोमीटर अंतरावर लातूरपासून गाव आहे, दहा किलोमीटरच्या मध्ये, तरी सुद्धा गंगापूरला पाणी नाही म्हणतो.
पाणी नाही, दहा बारा दिवसाला एक बार तुटतं.
हम्म.
शेतात लाईट नीट चालत नाही, लाईट नीट देतो म्हणले, शेतातली सुद्धा लाईट नीट देण्यात आली. दोन दोन दिवस जनावराला पाणी मिळणार रानानी, लाईट बंद होण्यामुळं कसल्याच प्रकारचं काहीच या ठिकाणी सुविधा होणार झाल्या.
बर बर अं, काय सांगाल मामा, कुणाला मतदान करणार?
ह्याला भाजप.
भाजपला करणार. बरं, का भाजपला करावं असं वाटतं?
बरं आहे म्हणून करायचं.
बरं, मग आता ह्या आता मतदारांनी म्हणले की आता काँग्रेसला आम्ही मतदान करणार आहे, भाजपला करणार नाही. तुम्ही म्हणताय भाजपला, अं, कशामुळे भाजपला करावं असं वाटतं?
भाजपमध्ये आहे.
गंगापूरमध्ये जवळपास साठ टक्के आधीच काँग्रेस आहे. देशात सत्ता बदलल पण गंगापुरात त्याचा फरक पडणार नाही. इथं काँग्रेस आहे, बरं का, कार्यकर्ते काँग्रेसचे आहेत. आतापर्यंत हे आता हे झालं, हे वरला रस्ता हे भाजपच्या काळात ह्या खासदाराच्या ह्यानं झालेला आहे, आलं लक्षात?
हा. बर. बर.
आणि विमा कोणी तिकडं दिला, अनुदान कोणी दिलं, मोदीनं, आणि काहीच होत नाही इथं.
हा.
समजा गंगापूरमध्ये किंवा लातूरमध्ये जरी नाही आलं, देशात कवा बी मोदीची सत्ता येणार आहे, काही फरक पडणार नाही.
हा, परंतु
आणि का- हे काय म्हणते, साठ सत्तर वर्षात ह्यांनी तर काय केलं?
हा,
ह्यांनी बी ह्याच पद्धतीने केलेलं आहे.
हो, हो,
हा? इथं देशमुखाला फक्त विरोधक नाही म्हणून इथं सत्ता आहे त्यांची.
हा, हा,
आलं लक्षात? विरोधकच नाही आणि ठेवला नाही त्यांनी.
हा, हा.
ह्या शिवराज पाटलाला ह्याच लोकांनी पाडले.
बर.
त्याच्यात आम्ही पाडायला होतो, आम्ही तर विरोधकच आहे.
बरं.
आलं लक्षात?
बरं, आपण काँग्रेसला करणार का भाजपला करणार?
भाजपलाच करणार.
भाजपला.
हो, आतापर्यंत भाजपलाच केलेलं आम्ही.
बर.
आणि गंगापूरमध्ये कधीही मतदान हे काँग्रेसच जास्त आहे.
हा. हा,
त्याच्यामुळे इथं तुम्ही जरी सगळ्याला जरी विचारलो, आधीच पंचावन्न टक्के काँग्रेस आहे.
बर.
त्याच्यामुळे इथं ती जास्त दिसणार आहे.
ठीक आहे. म्हणजे जिल्ह्यामध्ये जरी चित्र वेगळं असलं तर गंगापूरचं चित्र बदलणार नाही.
बदलणार नाही.
नक्कीच. तर लातूर तालुक्यामध्ये अशी काही गाव आहेत की तिथं काँग्रेसचे मतदार जास्त आहेत. आपल्यासोबत अजून एक युवा मतदार आले, तर काय नाव मामा आपलं?
बलभीम शिंदे.
बरं शिंदे साहेब, मला एक सांगा, आपल्या गंगापूरमध्ये अं, आता येत्या सात तारखेला न- मतदान होणार आहे, तर कुणाला मतदान करणार, कोण निवडून येईल असं वाटतं?
डॉक्टर शिवाजी काळगे.
अं, का शिवाजी काळगेंना मतदान करावं असं वाटतं?
माणूस नंबर एक आहे.
अं, शृंगारे सुद्धा नंबर एक आहे.
शिक्षित आहे.
बरं.
शृंगारेची सभेला मी गेलो होतो, शृंगारे नेते पुढे आणि शृंगारे कुठं तर असा कोपऱ्यात दडून होता.
हा. बर बर.
मग जी मतदार म्हणजे इलेक्शनला उभा राहिलाय तो माणूस पुढे असतो का पाठीमाग असतो, मलाही सांगा तुम्ही.
अं, कदाचित दुसऱ्यांना संधी द्यावं किंवा दुसऱ्याचा मोठेपणा वाढावा असंही वाटत
प्रचार शृंगारेचा होता का मोदीचा होता, मलाही उत्तर द्या अगोदर तुम्ही.
अं, प्रचार जरी सांगायचा असला तरी अं, अं, सरकार हे मोदीचं स्थापन होणार असं त्यांना वाटतंय.
ते पण जनतेला तुम्ही दाखवा ना, कुणाला मतदान मोदीला टाकायचं का?
हं, हं,
जनतेला पुन्हा कन्फ्युज होते ना.
हं,
शृंगारे कुठं बसला सांदीत आणि समोर कोण आहे?
हं, हं, हं.
फडणवीस, अं, पुन्हा संभाजी पाटील, मोदी, अशोक चव्हाण.
बरं.
तुम्ही मतदारच अं, म्हणजे नेता जर तुम्ही लपवून ठेवत असेल तर जनता कुणाला मतदान टाकणार आहे?
बरं, शृंगारे साहेब पाठीमागं बसली म्हणून आम्ही मतदान करणार नाही का म- विकास केला नाही म्हणून मतदान करणार नाही, असं काय वाटतं तुला?
बीजेपीनं मुळातच विकास केलेला नाही.
नाही.
ज्या वेळेस काँग्रेसच्या काळात सोयाबीनला दहा अकरा हजाराचा भाव होता आणि फडणवीसने ज्यावेळेस म्हणला होता आमची सत्ता आल्यानंतर आम्ही बारा हजाराचा भाव देऊ, पंधरा हजाराचा भाव देऊ, त्यांनी भाव तर दिलाच नाही, पण जी पाच हजार सहा हजार भाव होता ती तीन हजारावर नेऊन टेकवला, साडेतीन हजार तीन हजारावर.
हा,
मग जनता कुण्या पद्धतीने त्यांना मतदान करणार, मला सांगा तुम्ही.
पाच पाच वर्षाचं सोयाबीन शेतकऱ्याच्या घरात आहे.
दहा वर्षानंतर जर भाव जी दहा हजार अकरा हजार बारा हजार होता ह्यांनी साडेतीन हजारावर टेकवला, मग विकास म्हणायची का अधोगती म्हणायची, मला ही सांगा सरकारनं काय केलं हे?
हं.
शेतकऱ्याला वरीच येऊ द्यायचं नाही ह्या सरकारला, कारण शेतकरी जर सक्षम झाला तर ते अ, सरकारला सुधरू देत नाही, म्हणून शेतकऱ्याला वरीच येऊ द्यायचं नाही ह्या सरकारला.
हं. नक्कीच. तर या गंगापूर गावच्या ग्रामस्थांच्या या मतदारांच्या प्रतिक्रिया होत्या. मतदार खूप चिडलेले आहेत. ज्या पद्धतीनं हे इलेक्शनचं ज्या पद्धतीनं अ, निवडणुकीचं वातावरण तापलंय त्या पद्धतीनं मतदार सुद्धा आता तापलेले दिसत आहेत आपल्याला. आपल्यासोबत अ, अजूनही काही मतदार आहेत. अ, मामा, काय सांगाल, काय व्यवसाय आपला, आपलं नाव काय?
शेती. शेख मैनुद्दीन.
शेख मैनुद्दीन. काय काम करता तुम्ही?
शेती करते.
किती एकर शेती आहे आपली?
पाच एकर आहे.
बरं, काय अनुभव आहे आपल्या शेतीमधला एकूण?
शेतीमध्ये काय म- माळवं करतोय म्या.
माळ परवडतंय का?
काय परवडत नाही.
का नाही परवडत?
काय परवडायला, भावच नाही. मार्केटला गेलं भाव नाही.
माळव्याला भाव मग त्या माळव्याला तुम्ही औषध, खत, बियाणं घालता?
लूट मारत सगळी व्यापारी. घालतो ना.
किती जात आहे? त्याच्यापेक्षा जास्त निघते उत्पन्न का ते बरोबर?
सगळं रिवर्स मध्ये खर्च जास्त होतोय सर.
खर्च जास्त होतोय. दुधाला भाव आहे का?
काय भाव आहे? पंचवीस रुपये पेंड घ्यायला त्याला खो- घेतले तर चाळीस रुपये किलो अं, पेंड आहे सरकी.
हा. पेंड आहे.
हो.
पण अं, आपल्या-
आणि दुधाला भाव गेले तर त्या पंचवीस रुपये भाव आहे.
परंतु शेतमालाला किंमत नाही.
तीस रुपये शेत तीस रुपयाला कडब्याची पेंड आहे साहेब. हा?
हम्म.
कुठलं परवडतंय सांगा? पाचशे रुपयाचा मजूर त्याला एक माणूस लागतोय गुंतून पडतोय.
बरं.
काय परवडतंय सांगा तुम्ही?
तुम्हाला वाटत नाही का भाव आपल्या शेतीमालाला आहे म्हणून?
काय भाव मला सांग, काय भाव?
बरं, आता काँ- मतदान काँग्रेसला करणार का भाजपला?
काँग्रेसला करणार.
काँग्रेस आल्यावर भाव वाढतील वाटतंय का?
वाढेल की.
वाढेल का?
वाढेल.
काय सांगाल, वाढतील का भाव?
वाढतील.
होतं की काँग्रेसच्या काळात भाव होते की दहा हजार अकरा हजार पण सोयाबीन गेलत, दहा हजार हरभरा गेलत.
हो. काँग्रेसच्या काळामध्ये गेलं होतं.
गेलत की. हं? अहो तुम्ही चार गॅस वाटप केले लोकांनी मोजक्या.
प- साठ रुपये डिझेल पेट्रोल होतं.
हा.
आता ह्याने दहा वर्षात दुप्पट केलं.
दुप्पट केलं. दोन हजार चौदा मध्ये काय भाव होता?
ह्याने म्हणजे सत्तर वर्षात काहीच केलं नाही असं म्हणतात.
गॅसचा भाव काय होता?
चार
साडेचारशे रुपयाला.
तिप्पट दुप्पट झाले सगळं.
साडेचारशे चारशे तीस रुपये.
हो, चारशे तीस रुपयाला गॅस भरून मिळत होता.
बर.
तुम्ही थोडे गॅस वापर फुकट वाटप केलो आणि बाराशे अकराशे रुपयावर गॅस नेऊन ठेवलो. कसं गोरगरीब जगायचं मला सांगा? हं?
अं,
हॉटेलवर जेवलं तर शेतकऱ्यावर जीएसटी आहे.
हा जीएसटी आहे. आहे ना, जीएसटी आहे की.
जीएसटी कुठून द्यायची शेतकऱ्यांनी?
हो, म्हणजे शेतकऱ्याचं धान्य घेऊन तुम्ही
त्या हॉटेल बिझनेस वाल्याने द्यायची का शेतकऱ्यांनी द्यायची?
आज तुम्ही राशन राशन पाच वर्ष आम्ही फुकट देऊ म्हणता, इकडे शेतकऱ्याचं राशन बंद केलं तुम्ही गोरगरिबाचं, आणि मोजक्या लोकांना राशन वाटप करता तुम्ही, ते बी बरोबर नाही अजून. हं?
बर. अं, नक्कीच. तर मोदी सरकारनं ज्या सुविधा दिल्यात
हा, अजून फुकट द्यायला म्हणतो.
मोदीला यावेळेस हाणून पाडलंच पाहिजे अशी सर्व जनतेची इच्छा आहे.
मोदीला
हाणून पाडलं पाहिजे,
म्हणजे अं,
तुकडा साफच केला पाहिजे मोदीचा.
मोदी मुक्त भारत, ब- भाजप मुक्त भारत आपल्याला करायचं आहे असं वाटतं.
हो हो, भाजप मुक्त भारत आणि होणारच.
होणार?
हो हो, नक्की, एकशे एक टक्का.
नक्की होणार? ठीक आहे, ठीक आहे. अं, तर बरेच मतदार सुद्धा इथं तापलेले आहेत भाजपवरून. भाजपला आम्ही निवडून देणार नाही आणि भाजपला मुळीच मतदान करणार नाही असाही पवित्रा या गंगापूरवासियांचा आहे. फक्त कारण काय तर अं, शेतमालाला भाव नाही, शेतकऱ्यांना योग्य तो न्याय नाही. खरं पाहिलं तर जेव्हा काँग्रेसचं अं, वर्चस्व होतं, काँग्रेसची सत्ता होती, त्यावेळी पाशा पटेलनी लातूर ते नागपूर सोयाबीनच्या भावासाठी पायी दिंडी काढली होती. परंतु आता तेच पाशा पटेल कुठलीही पायी दिंडी काढत नाहीत. अं, कृषी मूल्य आयोग ते काही काम करत नाहीत आणि कुठ अ, कुठल्याही शेतमालाचा भाव इथं वाढवला जात नाही. अ, शेतमालाचे भाव अत्यंत कमी करून टाकलेले आहेत. महागाईचा महासूर इथं वाढलेला आहे असं म्हणणं अ, या गंगापूरवासियांचं आहे. परंतु या गंगापूरवासियांचा रोष आपल्याला येत्या सात तारखेच्या नंतरच समजणार आहे. बघूयात आपण गंगापूरवासी किती अ, मतदानाला तत्पर राहतात आणि काय पद्धतीनं त्यांनी आपला अ, म, आवाज उठवतात या मतदान प्रक्रियेमधून आपल्याला समजणार आहे. कॅमेरामन आदित्य वसाळे सह मी तुळशीराम शेळके, Maharashtra Jivan News, गंगापूर, लातूर.